नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे किटोजेनिक डाएट किंवा किटोजेनिक आहार आणि त्याचा होणारा डायबिटीसवर परिणाम. चला तर मग चर्चा करूया. आता हे किटोजेनिक डाएट म्हणजे आहे तरी काय? आता किटोजेनिक डाएटमध्ये काय केलं जातं की एखाद्या पेशंटला जर वजन कमी करायचं असेल किंवा रक्तातली साखर जर कमी करायची असेल तर त्यांना फक्त फॅट्स खायला दिले जातात, चरबीचं अन्न त्यांना खायला दिलं जातं. त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स खूपच कमी असतात. म्हणजे थोडक्यात काय तर धान्य म्हणजे पोळी, भाकरी, भात, डाळी, कडधान्य ह्याचा समावेश नसतो. अगदी थोड्याफार भाज्या आणि सगळ्या फॅट्स म्हणजे थोडक्यात पनीर, चीज किंवा मांसाहार ह्या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. आणि हे जे काही किटोजेनिक डाएट असतं ह्याच्यामध्ये आपलं शरीर मग ऊर्जेसाठी किटोसिसमध्ये जातं आणि कीटोन बॉडीजमधून आपल्याला ऊर्जा मिळते. आता ह्या किटोजेनिक आहाराचे महत्त्वाचे तीन फायदे आहेत. सगळ्यात पहिला महत्त्वाचा फायदा म्हणजे याने वजन नक्की कमी होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रक्तातली साखरेची पातळी कमी होते आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची ऊर्जा पण वाढते. आता ह्या किटोजेनिक आहाराचा मधुमेहावर काय परिणाम होतो, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रक्तामध्ये आता तुम्ही साखर किंवा कार्बोहायड्रेट खात नसल्यामुळं रक्तामधली साखरेची पातळी नियंत्रणामध्ये राहते आणि रक्तामधली साखरेची पातळी नियंत्रणात राहणं हे मधुमेहींसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता तुम्ही साखरच खात नाही, त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये जे काही इन्सुलिन तयार होत असतं किंवा जे इन्सुलिन रेझिस्टन्स असतो, इन्सुलिन अकार्यक्षम असतं, तर ह्या लोकांमध्ये सुद्धा याचा फायदा होतो. रक्तातली साखरेची पातळी नियंत्रित राहते. टाईप 2 डायबिटीसमध्ये रक्तातली साखरेची पातळी किटोजेनिक आहारामध्ये नियंत्रणामध्ये राहते. या किटोजेनिक आहाराचे तोटे काय आहेत? तर ह्या किटोजेनिक आहाराला तोटेसुद्धा भरपूर आहेत. आता हा जो काही आहार आहे याच्यामध्ये कार्बोहायड्रेट अगदी नगण्य असल्यामुळं डाळी, कडधान्य आणि तुमचं धान्य याचा समावेश याच्यामध्ये नसल्यामुळं हे मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या हे दीर्घकाळपर्यंत पाळणंसुद्धा खूप अवघड आहे. म्हणजे तुम्ही फॅटी पदार्थांवर दीर्घकाळपर्यंत अवलंबून राहू शकत नाही. सुरुवातीला हा आहार पाळताना बऱ्याच जणांमध्ये डोकेदुखी, थकवा ह्या गोष्टी जाणवतात. त्यामुळं तात्पुरत्या स्वरूपामध्ये याचा फायदा नक्की होईल, परंतु दीर्घकाळपर्यंत हा आहार पाळणं शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या शक्य नाही. मग पुन्हा याला पर्याय काय, तर बॅलन्स डाएट हा एकमेव पर्याय आहे की आपण लहानपणापासून जे खाऊन वाढलो आहोत, जे खाऊन आपण लहानाचे मोठे झालो आहोत, तर अशाच गोष्टी आपल्याला खाव्या लागणार आहेत. आपला आहार हा संतुलित असला पाहिजे, बॅलन्स असला पाहिजे. म्हणजे थोडक्यात तर त्यामध्ये योग्य प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स, त्याच्यानंतर व्हिटॅमिन्स, मिनरल्स, फायबर्स आणि पाणी ह्या सातही गोष्टींचा समावेश व्यवस्थित असला पाहिजे की जेणेकरून आपली प्रकृती ही चांगली राहील.
आता यावरून निष्कर्ष जर काढायचा झाला तर लक्षात घ्या की किटोजेनिक डाएट हे तात्पुरत्या स्वरूपासाठी पाळणं ठीक आहे, परंतु हे लाँग टर्मसाठी पाळणं खूप अवघड आहे, कारण आपल्या शरीराला विटॅमिन्स, मिनरल्स, फायबर्स ह्या सगळ्याच गोष्टींची गरज लागणार आहे. त्यामुळं तात्पुरत्या स्वरूपामध्ये किटोजेनिक डाएटचा फायदा तात्पुरताच होईल, तो दीर्घकाळ टिकणारा नसेल. त्यामुळं बॅलन्स डाएटला तुम्ही महत्त्व देणं गरजेचं आहे. मला आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी नक्कीच फायद्याची ठरेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा की जे कोणी अशा किटोजेनिक डाएटच्या मागे लागले आहेत. धन्यवाद.